रुक्म मोती माध्यमिक विद्यालय मटाणे येथे निशा दादाजी केदारे सर्वप्रथम. देवळा प्रतिनिधी. देवळा तालुक्यातील मटाणे, तालुका देवळा येथील रुक्म मोती माध्यमिक विद्यालयाचा निकाल 92.69% लागला असून विद्यालयात सर्वप्रथम निशा दादाजी केदारे हिने 87.20% गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला, तर शिंदे अंजली रामदास या विद्यार्थिनीने 84.80% गुण मिळवत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. आहेर निकिता दयाराम हिने 84.20% गुण मिळवत तृतीय क्रमांक पटकावला. आहेर खुशाली मंगेश हिने 84% गुण मिळवत चौथा क्रमांक मिळवला. आहेर सुहानी पंडित हिने 83.80% गुण मिळवत पाचवा क्रमांक पटकावला, तर विजय राहुल केदारे 83.60% गुण मिळवत विद्यालयात सहाव्या क्रमांक पटकावला. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक V. M. Sawant sir, Manik Aher sir, A. K. Sawant sir, Shrimati Chabukswar madam, Pawar sir, H. More, H. S. Aher यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने स्वागत करण्यात आले. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी समाधान केदारे, देवळा.